तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
एक मे महाराष्ट्र दिनानिमित्ताने उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रथमच नव्याने उभारलेल्या सिंधू भवनात मतदार जनजागृतीसाठी भव्य पुस्तक प्रदर्शन हा कार्यक्रम तीन दिवस भरवण्यात येणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिली. यंदाचा एक मे हा महाराष्ट्र दिन व कामगार दिन उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे वेगळ्या पद्धतीने साजरा करत असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिली. यंदाच्या एक मेला उल्हासनगर येथील सिंधू भवनमध्ये चला पुस्तकांशी दोस्ती करूया या संकल्पनेवर आधारित भव्य पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन सदामंगल पब्लिकेशनच्या सहकार्याने उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे. आयुक्त अजिज शेख व अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्या संकल्पनेतून हा नाविन्यपूर्ण उपक्रम पहिल्यांदाच उल्हासनगरमध्ये तीन दिवस साजरा करण्यात येत असून यंदाचं वर्ष हे निवडणुकाचं वर्ष असल्यामुळं मतदारांमध्ये मतदानाच्या संदर्भात जनजागृती व्हावी यासाठी हा नाविन्यपूर्ण असा उपक्रम पालिकेच्या वतीने साजरा करण्यात येत आहे. मुख्य म्हणजे या पुस्तक प्रदर्शनास भेट देणाऱ्या वाचकांना दहा टक्के सवलत दिली जाणार आहे. तसेच ज्या वाचकांकडे मतदान ओळखपत्र असेल अशा वाचकांना अतिरिक्त दहा टक्के म्हणजे एकूण वीस टक्के सवलत पुस्तक खरेदीवर मिळणार आहे. त्यासोबतच या पुस्तक प्रदर्शनात मतदार जनजागृतीसाठी एक प्रतिज्ञा वाचकांकडून लिहून घेतली जाणार आहे आणि त्यापैकी एक भाग्यवान विजेत्याला दर दिवशी विशेष पारितोषिक दिले जाणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिली.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीनं महाराष्ट्र दिन व कामगार दिन आणि तसेच या ज्या लोकशाहीच्या संसदीय लोकशाही प्रणालीच्या ज्या उत्सवाच्या निमित्त निवडणुका सुरू आहेत आणि त्यानिमित्तानं आम्ही जे मतदार जनजागृती करत आहोत, तर याचा एक संयुक्त उपक्रम म्हणून आम्ही एक मे रोजी उल्हासनगर शहरामध्ये पुस्तक प्रदर्शन आयोजित करत आहोत. उल्हासनगर महानगरपालिकेचं अलीकडंच सिंधू भवन हे एक सिंधी अस्मितेचं सिंधू भवन उद्घाटन झालेलं होतं आणि त्यातला हा पहिलाच कार्यक्रम आहे. एक मे ते तीन मे मेपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत हे पुस्तक प्रदर्शन असणार आहे. या पुस्तक प्रदर्शनामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी आणि सिंधी अशी पुस्तकं नागरिकांना विक्रीसाठी उपलब्ध होतील. तर याच्या पाठीमागची संकल्पना अशी आहे की या शहरामध्ये जे नागरिक मतदान करणार आहेत तर त्यांचा मतदानाचा टक्का वाढावा, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही जे सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी येतील त्यांना दहा टक्के सवलत दिली जाणार आहे पुस्तकांवर. मात्र ज्यांच्याकडे मतदान ओळखपत्र असेल यांना अतिरिक्त दहा टक्के सवलत दिली जाणार आहे. अशी वीस टक्के सवलत पुस्तक खरेदीवर मिळणार आहे. ज्यांच्याकडे मतदान कार्ड नाही मात्र ज्यांची मतदान नोंदणी झालेली नाही, तर सध्या मतदार नोंदणी जरी बंद असली तरी त्या ठिकाणी मतदार नोंदणी कशी करावी याबाबत ऑनलाईन अर्ज कसा केला जावा याच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आम्ही एक कक्ष सुरू ठेवलेला आहे. या कार्यक्रमात किंवा ह्या ज्या उपक्रमामध्ये सहभागी जास्तीत जास्त नागरिकांनी व्हावी याच्यासाठी आम्ही विविध उपक्रम शहरामध्ये आयोजित करत आहोत. असा हा एकंदरीत तीन दिवसाचा आमचा कार्यक्रम आहे. हो, स्वीप या उपक्रमांतर्गत शहरामध्ये प्रत्येक नागरिकांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यासाठी उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाचे जे कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचेच बहुतांश कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात, तर स्वीपचे नोडल ऑफिसर आणि महानगरपालिकाचा निवडणूक विभाग मिळून आम्ही जनजागृतीचे जे विविध उपक्रम आहेत तर त्याच्यामध्ये सोशल मीडियापासून आम्ही मतदान वाढवण्यासाठी जे बिल असतं आमचं, लाईट बिल असेल, सॉरी पाणी बिल असेल किंवा आमचं टॅक्सचं बिल असेल, तर त्या बिलावर देखील आम्ही स्लोगन्स जे आहे मतदानाचे आवाहन करण्यात ते दिलेले आहेत. शहरामध्ये विविध ठिकाणी जनजागृतीचे बॅनर्स लावलेले आहेत. घरोघरी जाऊन आम्ही मतदानासाठी आवाहन करत आहोत आणि इतर जे पथनाट्य असतील किंवा इतर छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज असतील तर त्या देखील सुरू आहेत. तर शहरामध्ये एकोणपन्नास टक्केच्या आसपास मागील मतदान झालं होतं. हे मतदान वाढावं, उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोकांनी जास्तीत जास्त जास्तीत जास्त मतदान करावं या दृष्टीनं, आणि विशेषतः जो बुद्धिवादी वर्ग आहे की जी सुट्ट्या असतात आणि या सुट्टीच्या दरम्यान ते गावी जातात, तर त्यामुळे त्यांनी सुट्टीला न जाता उलट सुट्टीच्या दिवसामध्ये चांगलं वाचन देखील करावं, तर ही वाचन चळवळ वाढावी हा देखील याच्या पाठीमागं उद्दे उद्देश आहे. तर या नागरिकांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि शिवाय आम्ही त्या ठिकाणी जे नागरिक भेट देतील त्यांच्याकडून मतदान करण्यासाठी एक प्रतिज्ञापत्र भरून घेणार आहोत आणि प्रतिज्ञापत्र भरून दिल्यानंतर त्यातला लकी ड्रॉ काढून त्यातल्या योग्य व्यक्तीला आम्ही महानगरपालिकेच्या वतीनं पुस्तकरूपी भेट देणार आहोत.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.